प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेचा, सर्वांनी हात वर करून प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेचा, विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेचा, एक पाऊल स्वतःसाठी, एक पाऊल स्वतःसाठी, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. शिंदे सरकार होश में आओ, शिंदे सरकार होश में आओ, फसवी सरकार होश में आओ, फसवी सरकार होश में आओ, होश में आके बात करो, नहीं तो तुमको देना होगा, नहीं तो तुमको देना होगा।
प्रकल्पग्रस्तांच्या स्थानिक पातळीवरील समस्या सुटल्याच पाहिजे, सुटल्याच पाहिजे. प्रकल्पग्रस्तांच्या स्थानिक पातळीवरील समस्या सुटल्याच पाहिजे, सुटल्याच पाहिजे. प्रकल्पग्रस्तांच्या नागरिक सुविधा मिळाल्याच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे. प्रकल्पग्रस्तांच्या नागरिक सुविधा, प्रकल्पग्रस्तांना न्याय. जागा हो, जागा हो.
हा मोर्चा जो आहे इरविन चौकातून कलेक्टर ऑफिसपर्यंत काढलेला आहे आणि कलेक्टर ऑफिसपर्यंत काढलेल्या मोर्चाचं रूपांतरण एक आमर महाआमरण उपोषणामध्ये झालेलं आहे. हे महाआमरण उपोषण यासाठी आहे की आपण गेल्या सात वर्षापासून विदर्भातील प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी आणि रास्त मागण्यांसाठी खऱ्या अर्थानं आम्ही मोठा संघर्ष उभारलेला आहे. आणि असं असताना गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये जो आम्ही लॉंग मार्च काढला सात डिसेंबर ते तेरा डिसेंबरपर्यंत, या दरम्यान हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमची दोन दिवस आमच्याशी बैठक घेऊन आमच्याशी चर्चा केली. चर्चा सकारात्मक झाली, परंतु त्यानंतर जी आम्हाला तारीख दिली त्यांनी पंधरा जानेवारी, पंधरा जानेवारीला एक आम्ही अंतिम बैठक घेऊन त्याच्यामध्ये सकारात्मक निर्णय घेऊ आणि तुम्हाला गोड बातमी देऊ आणि म्हणून तुमचं आंदोलन तुम्ही मागं घ्यावं अशी विनंती केली आणि त्या विनंती अनु विनंतीला आम्ही मान देऊन आमचं आंदोलन मागं घेतलं नागपूरचं. आणि पंधरा जानेवारी आता तिसऱ्या महिन्याची येत आहे, तरी सुद्धा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपली दिलेलं वचन पूर्ण केलेलं नाही. आता इलेक्शन लागत आहे, आचारसंहिता लागत आहे, तरी सुद्धा त्यांना भान नाही आहे. असं फसवं आश्वासन राज्याच्या सरकारनं दिलं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांना आम्ही या संदर्भामध्ये या आमरण उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा, विदर्भातल्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले. आश्वासन आम्ही घेणार नाही. आता या ठिकाणी लेखी आम्ही घेणार, आम्हाला लेखी द्यावं आणि घोषणा करावी, कारण त्यांनी घोषणा करण्याचं आमच्याशी बोलले होते आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी येऊन किंवा बैठक घेऊन या ठिकाणी तुम्ही घोषणा करा, त्याचं लेखी पत्र द्या आणि मगच कुठेतरी आम्ही आपलं आंदोलन आमचं मागे घेऊ.